महाराष्ट्राच्या अगदी छोट्याशा बेटावर म्हणजेच जामडूलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मॅनग्रोव्हचा एक अद्भुत जगात प्रवास करणार आहोत. स्थानिक भाषेत याला Kandalvan म्हणतात. जर तुम्ही नेहमीच्या ठिकाणांपेक्षा ऑफबीट किंवा हिडन ठिकाणी फिरायला उत्सुक असाल तर जामडूल तुमच्यासाठी परफेक्ट आहे. तर चला भेट देऊयात कांदळवनाच्या या देवराईला.
आता आपण पहिलं लेदर जॅक काय बोलते,
लाईफ जॅकेट.
कसला खेकडा आहे कसला.
एकेकाळी आचऱ्यात असलेले जामडूल हे बेट मेनलँड पासून पूर्णपणे वेगळे होते, पण आता हे जोडले आहेत. मुख्य शहरांपासून म्हणजेच मालवणपासून हे 20 किलोमीटरवर आहे, तर देवगडपासून 30 किलोमीटरवर आहे. येथे येण्यासाठी आपली प्रायव्हेट व्हेकल हाच एक बेस्ट ऑप्शन आहे. तसंच इथे येणारा हा पूर्ण रस्ता कोकणातील टुमदार कौलारू घरांनी व नारळांच्या झाडांनी बहरलेला आहे. अशी ही सुंदर जर्नी करून आम्ही जामडूलला पोचलो. तसंच इथे असलेल्या ओम दादांनी आमचं स्वागत केलं.
नमस्कार मित्रांनो, मी Sakshi Dalvi आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो कसे आहात? आशा करते की तुम्ही बरे असाल, मज्जेत असाल. तर मालवणमध्ये आपण आहोत आणि मालवणमध्ये एक वेगळाच एक्सपिरियन्स आज आपण घेणार आहोत, जो आहे कांदळवनाचा. आज आपण ही mangroves safari करणार आहोत. सो इथे असलेला कोकण स्पर्श या जागेवरनं आपण ही Kandalvan सफारी करणार आहोत. तर चला आता आपण ही Kandalvan सफारी चालू करूयात.
सफारीसाठी जिथे बोट लावली जाते तिथे आली आणि सफारी घडवणारे जे ओम दादा आहेत ते बोटमध्ये बसण्या अगोदर काही इम्पॉर्टंट गोष्टी सांगत होते व बोलता बोलता एक गंमतच घडली.
आपली बोट कुठली आहे दादा?
ही बघा, ही सरस्वती 2 नावाची जी बोट आहे ती.
ओके, सो ही आज आपली बोट असणार आहे. इथून आपण जाणार आहोत. सो बेसिकली ह्याचा टायमिंग काय असतो सफारीचा?
शक्यतो हाय टाईड म्हणजे लो टाईडला पण आपण बोटिंग करतो, पण ज्या गेस्टना आतमधून जायचा जो फील पाहिजे असेल तर तो शक्यतो हाय टाईडच्या वेळी, आणि लो टाईडच्या वेळी आपण डायरेक्ट गेस्टना जिथे भाटा पडतात, म्हणजे लो टाईडच्या वेळी जिथे जमीन दिसते त्याला आपण भाटा म्हणतो, त्या भाटावरून येऊन आतमध्ये मँग्रोव्हचं गायडन्स करतो, डायरेक्ट मँग्रोव्हमध्ये घेऊन जातो आपण लो टाईडच्या वेळी. असं दोन्ही वेळाला सकाळ संध्याकाळ असतं चालू, ते दिवसभर आमचं चालू असतं हे mangrove safari.
ओके, ठीक आहे. Okay, so आता आपण पहिलं लेदर काय बोलते, So आता आपण पहिला लाईफ जॅकेट घालून घेऊ आणि मग आपली जी सफारी आहे ती चालू करू.
Life jacket.
तर आता लाईफ जॅकेट घालून मी रेडी झालेली आहे.
दादांनी लाकडीने बोट ढकलून पुढे नेली आणि सफारी चालू झाली. पण पाण्यात असलेल्या काही डब्यांनी माझी क्युरिओसिटी वाढवली. या डब्यात नक्की काय आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा.
आवता काय थंय?
मित्रांनो, आपली जी बोट आहे ती निघालेली आहे आणि तुम्ही माझ्या मागेच पाहू शकता, इथेच किती सुंदर नजारे पाहायला मिळत आहेत.
कांदळवनाची सफारी सुरू झाली. या कांदळवनातून बोटीने प्रवास करणे हा एक अद्भुत अनुभव आहे. हे जंगल इकोसिस्टमसाठी खूप महत्त्वाचं आहे. इथे असंख्य पक्षी, मासे आणि इतर सागरी जीवांना आश्रय मिळतो. तसंच याबद्दल अधिक माहिती दादांनी दिली.
खूप आहेत.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बॅट्स पाहायला मिळतात. भरपूर आवाज येतो आहे त्यांचा. बापरे, हा
साधारण 15 ते 20 हजार एवढ्या संख्येमध्ये ही वटवाघळं आहेत आणि पूर्ण दिवसाच्या या झाडांवर स्टे करतात आणि रात्री संध्याकाळी नाही म्हटलं 7:30, 6, 6:30, 7 वाजता वगैरे तिथून निघून जातात.
बापरे,
आणि त्यावेळी जे बाकीचे जे पक्षी असतात, इकडे तो मागे जो आयलंड दिसतो, ह्या आयलंडवर आमचा बर्ड वॉचिंगचा स्पॉट असतो. म्हणजे यावेळी आम्ही इथे सगळं पक्षी निरीक्षण, म्हणजे जसं की आयबीज वगैरे जे बर्ड आहेत, जे रेअर बर्ड आहेत, आयबीज आहेत, स्टॉर्क आहेत, त्यानंतर किंगफिशर वेगवेगळे आहेत, हेरॉनचे प्रकार आहेत, इग्रेट आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचे जे पक्षी आहेत ते एका ठिकाणी या आयलंडवर येऊन बसतात.
हा
म्हणजे आमचं हे विशेषता आहे की वेगवेगळे पक्षी येऊन एका आयलंडवर बसतात मँग्रोव्हच्या. ज्यावेळी वटवाघळं निघून जातात, पुन्हा सकाळी बघितलं तर इथे हे वटवाघळं जे पक्षी आहेत ते निघून जातात आणि वटवाघळं येऊन सकाळी इथे पहाटे बसतात. म्हणजे असे रोजचं रुटीन चालू आहे त्यांचं, की जे हा जो एवढा मोठा मँग्रोव्हचा एरिया आहे, 550 ते 600 एकरमध्ये एक्सपांड झालेला मँग्रोव्हचा एरिया आहे, हा सगळ्या पक्षी प्राण्यांसाठी एकदम सेफ झोन आहे. पक्षी घरटी बांधून इथे त्यांचं छोट्या पिलांना इथे सेफ नेस्टिंग इथे केलं जातं आणि पुढे ते नंतर बाहेर निघून जातात.
हा, नेस्टिंग. आणि जर आपल्याला प्रॉपर असे पक्षी बर्ड वॉचिंग करायचं असेल तर बेस्ट टाइम कुठला आहे?
बेस्ट टायमिंग म्हणजे साधारण 6, 6:15 वाजता, म्हणजे जो काळोख पडतो, सनसेट होतो, सनसेटच्या नंतर सगळे पक्षी इथे येऊन बसतात. खूप प्रकारच्या
आणि कुठला महिना असा स्पेसिफिक?
नाही, शक्यतो पावसाळ्यानंतर. आता हे आपलं चालूच झालं बर्ड वॉचिंग वगैरे पावसाळ्यानंतर, आपल्या दिवाळी गणपतीनंतर व्यवस्थित चालू होतं. बघा रूटमध्ये बघा, पानकोंबडी, पानकोंबडी हा पानकावळा, पानकावळे पण बरेचसे आहेत इथे.
काय
पण ते आता त्या ते बघा, त्या रूटमध्ये दिसते ते बघा,
तो कुठला पक्षी आहे?
तो ग्रेट इग्रेट नावाचा बर्ड आहे. त्याची चोच बघा पिवळी दिसते आणि तो म्हणजे साधारण क्रेन पण म्हणतात त्याला. म्हणजे हाईट बघा त्याची खूप मोठी आहे.
हा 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 हा.
मी ओमप्रकाश आचरेकर आणि आमचा इथे एक संस्था आहे किंवा एक ग्रुप म्हणू शकतो, ज्या ग्रुपमधून आम्ही ॲडव्हेंचर टुरिझमची ॲक्टिव्हिटी करतो आहे, जसं trekking to light house, overnight beach camping, deep sea safari, dolphin safari, bird watching, traditional modern फिशिंगच्या skill आहेत. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही आमच्या ग्रुपमधनं करतो. kayaking पण करतो. आता या 2 वर्षापासून kayaking पण चालू केलं आहे. तर हे आम्ही आमच्या माध्यमातून म्हणजे कोकण स्पर्शच्या माध्यमातून अशा ॲक्टिव्हिटी करतो आहे. तर त्यापैकी आता आपण जी एक सफारी करतो आहे त्याला आपण म्हणतो mangroves safari. ठीक आहे. तर मँग्रोव्ह संदर्भात तुम्हाला थोडंसं गायडन्स करतो, माहिती देतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आपण सफारी करतोय म्हणजे mangroves safari. आपल्या इकडे फेमस आहे Kandalvan सफारी. मँग्रोव्ह म्हणजे नक्की काय, तर इथे हे जे जंगल दिसत आहे तुम्हाला आजूबाजूला जेवढं जंगल दिसत आहे त्याला मँग्रोव्ह असं म्हणतात आणि मराठीत या झाडांना कच्छ वनस्पती असं म्हणतात. कच्छ वनस्पती. पण तुम्ही आजूबाजूला आमचे बॅनर्स किंवा आमच्या जाहिराती बघितल्या तर सगळे आमचे Kandalvan सफारीचे जाहिराती लागलेल्या आहेत. पण Kandalvan सफारी आमच्या इकडे का म्हटली जाते? शेवग्याच्या बियासारख्या तुम्हाला शेंगा दिसत आहे त्या झाडावर अटकलेल्या आहे.
हां.
त्या झाडाचं नाव आहे रायझोफोरा म्युक्रोनाटा आणि त्याला मराठीत म्हणतात कांदळ. आणि कांदळ नावाची जी प्रजाती आहे ती आमच्या इकडे कोकणात खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इकडे Kandalvan या नावाने हे जंगल फेमस आहे. तर प्रत्येक ठिकाणी त्या झाडाचं नाव चेंज होतं, म्हणून मँग्रोव्हजना बरीच सारी नावं आहेत. कुठं जसं की कांदळ आहे, तिवर आहे, मरांदी आहे, अशी वेगवेगळी नावं मँग्रोव्हची आपल्याला इथे बघायला मिळतात. त्यानंतर मी तुम्हाला मँग्रोव्हचे फायदे सांगतो. मँग्रोव्हचा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा असा आहे की ज्यावेळी समुद्रातून एखादी आपत्ती येते, जसं की सुनामी, सायक्लॉन जेव्हा समुद्रामार्गे येतात त्यावेळी ही झाडं फर्स्ट डिफेन्सचं काम करतात किंवा याला संरक्षक भिंत असं म्हणतात.
हां. बरोबर.
संरक्षक भिंत म्हणजे काय? Protective wall. आता प्रोटेक्टिव्ह वॉल का म्हणतात? नॉर्मल झाडाची असतात ती जमिनीच्या मुळं खाली असतात त्यांची सगळ्यांची, पण ह्या झाडांची तुम्हाला जे झाडांच्या पानांच्या खाली जेवढ्या काट्या काट्या दिसतात बघा, त्यांची मुळं आहेत आणि त्यांना म्हणतात पॉप रूट्स. पॉप रूट्स म्हणजे सहारा देणारी मुळं. झाड जसं वाढत जातं वरती वरती तसं ती त्या टुक्षीवरून ती मुळं सोडत जातात खाली, आणि चारी साईडना मध्ये झाड आहे आणि चारी साईडना त्यांना जी मुळं आहेत ती जमिनीत गेल्यामुळे झाडाला असं उभं करून ठेवतात, वादळाच्या वेळी झाड तुटायची गोष्ट दूर, झाड असं बेंड सुद्धा होत नाही, कारण काय चारी साईडला त्यांना मुळांचा सपोर्ट आहे. मँग्रोव्हचा दुसरा फायदा सांगायचा झाला तर ऑक्सिजन.
ओके.
नॉर्मल झाड ऑक्सिजन किती देतात तर मॅक्झिमम 78%, पण हे झाड तुम्ही समोर बघताय, हे झाड ते साधारण 98% ऑक्सिजन देतं. ॲक्च्युली प्रति हेक्टरमध्ये काउंट केलं जातं, ते सांगायला आणि समजायला सोपं जावं म्हणून मी 98% म्हणून सांगतो.
बापरे!
पण तुम्ही जो आता ऑक्सिजन फील करताय तो 100% प्युअर ऑक्सिजन आहे, म्हणून आमच्या achara गावाचं फुफ्फुस म्हणून ओळखलं जाणारं हे जंगल. मँग्रोव्हचा तिसरा उपयोग सांगायचा झाला तर तुम्ही आता बघू शकता पाण्यात असं बारीक बारीक काटे काटे दिसतील. म्हणजे आता इथे पण तुम्ही पाण्यात बघा तळ दिसतात, इथे तुम्हाला ग्रीन जमीन दिसत आहे, असं बारीक बारीक काट्या दिसत आहेत बघा.
हो.
हां, आणि ह्या काट्या म्हणजेच काय तर त्याची मुळं आहेत आणि त्यांना म्हणतात न्यूमॅटोफोर. न्यूमॅटोफोर म्हणजेच काय तर जी अशी मुळं जी मुळं न्यूटनच्या नियमाला अगेन्स्ट करतात, ग्रॅव्हिटीला अगेन्स्ट करतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे जमिनीत न जाता जमिनीतून वरून येणारी मुळं म्हणजे न्यूमॅटोफोर्स. आता ही मुळांचं काम काय करतात, फायदा काय मुळांचा, तर ज्यावेळी पावसाच्या पाण्याने आपण म्हणतो माती वाहून जाते, मातीची धूप होते, सॉईल इरोजन होतं, ते सॉईल इरोजन रोखण्याचं काम ही मुळं करतात.
अच्छा.
जेवढी जमिनीच्या वरती आहे तेवढी जमिनीच्या खाली एक दुसऱ्यांना कनेक्टेड आहे. त्याला ग्रामीण भाषेत खुटे असं म्हणतो. अजून त्यांचं दुसरं नाव असं आहे की मुळांचं त्यांना ब्रिदिंग रूट्स असं म्हणतात. म्हणजे आता ती पाण्याखाली आहेत, आता पण त्यांचं काम चेंज आहे. आता ती कामं काय करतायत तर तिवरासारखं जे झाड आहे त्याला पूर्ण सॉल्ट वॉटरची गरज लागत नाही, थोडंसं गोडं पाणी लागतं, म्हणजे खाऱ्या पाण्याचं रूपांतर गोड्या पाण्यात करून ती झाडांना पाठवत असतात. अशी वेगवेगळी कामं ही न्यूमॅटोफोर्सची मुळं करत असतात. ठीक आहे. त्यानंतर मँग्रोव्हचा पुढचा उपयोग सांगायचा झाला तर महत्त्वाचा सगळ्यांसाठी जो रोजगार, ह्या झाडांपासून आम्ही रोजगार घेतो आहे. रोजगार कसा घेतो आहे? टुरिझमपासून तर घेतोच आहे, पण टुरिझम आता हे 5, 6, 7, 8 वर्ष आम्ही इकडे चालू केलं. टुरिझमशिवाय महत्त्वाचा रोजगाराची संधी सांगायची झाली तर Fishing, मासेमारी. ज्यावेळी पावसाळ्यात फिशिंग बंद असते, समुद्राची फिशिंग पावसाळ्यात पूर्ण बंद असते, त्यावेळी आम्ही आमची जी रोजीरोटी असते ते आम्ही याच्यापासून भागवतो. मग फिशिंगचा जो धंदा असतो तो आमचा समुद्रातला बंद असतो आणि खाडीतला चालू असतो.
म्हणजे
आता खाडीत मासे का मिळतात पावसाळ्यात हा मोठा विषय असतो, कारण पावसाळ्यात ज्यावेळी माशांचे रिप्रोडक्शनचे दिवस चालू असतात, प्रजननाचे दिवस चालू असतात, त्यावेळी मासे इथे अंडी किंवा पिलांना जन्म देतात ज्यावेळी, त्यावेळी त्यांना समुद्रात सेफ झोन नसतो.
अच्छा.
जसं की रेड स्नॅपर, ज्याला तांबोशी म्हणतो, बारामुंडी, ज्याला चणक, जिताड खूप नाव आहे, तसे जे मोठे मोठे मासे आहेत.
हम्म. हम्म.
त्यानंतर आपले दुसरे असे मासे आहेत की कोकर म्हणून आहे, ग्रुपर म्हणून आहे, असे जे मासे आहेत ते जेव्हा छोट्या माशांना खाण्यासाठी त्यांच्या मागाहून येतात. छोटे मासे म्हणजे कसे आपले बुराटे वगैरे असतात किंवा मग पेडवे वगैरे असतात, त्यांना खाण्यासाठी ते आतमध्ये येतात आणि ते छोटे मासे ह्या मँग्रोव्हच्या रूट्समध्ये जाऊन हाईड होण्यासाठी येतात, संगमातून आतमध्ये येतात आणि जेव्हा हाय टाईडच्या वेळी इथे ते जाऊन हाईड होतात रूट्समध्ये.
अच्छा. तर इथे मोठे मासे येऊ नाही शकत.
मोठे मासे येत नाही त्यांना खाण्यासाठी, पण ते मेन रूट संगमातून आतमध्ये येतात त्यांचा मागं पिछा करून त्यांना खाण्यासाठी, तेव्हा आम्ही ते फिशिंग करून पकडतो मोठमोठे मासे आणि ते आम्ही पावसाळ्यात विकतो.
अच्छा.
म्हणजे ती एक रोजगाराची संधी आम्हाला मँग्रोव्हपासूनच अवेलेबल आहे.
ओम दादाकडून मॅनग्रोव्हची माहिती घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की जामदुलमधील लोक या खारफुटीच्या जंगलाचे खरे रक्षक करते आहेत. पिढ्यानपिढ्यापासून चालत आलेला अनुभव त्यांच्याकडे आहे. या नैसर्गिक खजिन्याचे जतन करणे किती महत्त्वाचे आहे हे त्यांच्या बोलण्यामधूनच दिसून येतं.
देवगड तालुका आहे, मुणगे गाव आहे आणि तिकडे घर आहेत ना खालती, तिकडे आडबंदर वाडी आहे.
हा.
आणि आपण जाणार आहे ना आता, तर संगम पॉइंट आहे. नदी आणि समुद्र एकत्र मिळतो, तिथे जाणार आहे आपण.
बघ केवढे आहेत.
घरं आहेत ना इकडे, जास्त वस्ती नाही, 20 ते 25 घरं असतील.
हा. मग तिकडे रस्ता वगैरे आहे जाताना की बोटीनेच जातात?
इकडून इकडे जर त्यांना achara बाजारला यायचं असेल तर ते बोटीने येतात, नाहीतर मग तिकडून त्यांना सरळ देवगड आहे डायरेक्ट.
अच्छा.
इकडून 7-8 किलोमीटर असेल वरती, तिकडे डायरेक्ट मेन रोड लागतो देवगड.
ओके.
शिनाने माहिती असतील ना, शिंपल्याचाच प्रकार असतो.
नाही म्हणजे हा.
त्याला असे छोटे छोटे असतात ना, पिल्ल असतात ते, दोरीला बांधतात आणि ठेवतात.
हा.
मग ते पाण्यामध्ये वाढतात आणि मोठे झाले ना की त्याची किंमत खूप आहे, माहिती नाही, पण ते तिकडचेच लोक फार्मिंग करतात आणि ते मोठे झाले की मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये देतात.
अच्छा. ओके. मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी आहोत तो ॲक्च्युली आहे संगम पॉईंट. तुम्ही इथे माझ्या मागेच पाहू शकता, तिथे आपल्याला समुद्र पाहायला मिळतोय, अरेबियन सी. आणि आत्ता आपण आहोत ती खाडी. सो ही खाडी जिथे समुद्राला मिळते त्या ठिकाणी हा संगम पॉईंट आहे.
समुद्र संगम पाहून आम्ही रिटर्न आलो, कारण आता चालू होणार होता निसर्गाचा एक वेगळाच शो.
तर आता आपली जी बोट राईड आहे ते करून झालेली आहे. मस्त अशी अशी माहिती आणि सुंदरसं आपण जे इथला परिसर आहे, जे mangroves Kandalvan आहे ते पाहून झालेलं आहे. आणि आत्ता आपण एक पर्सनल टच म्हणून आपण कायाकमधून जाणार आहोत, आपण kayaking करणार आहोत.
संध्याकाळ होऊन अंधार वाढत चालला होता, त्यामुळे फटाफट कायाकमध्ये बसलो आणि पुन्हा एंटर झालो या कांदळवनाच्या दुनियेत, कारण आता आपण जे विटनेस करणार होतो ते अगदी जगावेगळं होतं. कांदळवनात kayaking करत असताना आपल्याला निसर्गाच्या अगदी जवळ असल्याचा अनुभव येतो.
वाव!
शहराच्या गोंगाटापासून दूर हे ठिकाण अगदी शांत आणि रमणीय वाटतं.
मित्रांनो, या ठिकाणी एवढे पक्षी आहेत, असंख्य पक्षी आहेत वेगवेगळ्या प्रकाराचे आणि कंप्लीट ह्यांचा जो ग्रुप आहे तो इथेच आहे. आणि तुम्ही आजूबाजूला पाहूच शकता, सारखे कुठून ना कुठून तरी पक्षी उडून ह्याच इथे येऊन बसतायत. Wow, amazing.
इथे विविध प्रकारचे असंख्य पक्षी या मॅनग्रोव्हवर येऊन बसत होते, तर काही झाडांवर बसून शांतपणे संध्याकाळचा आनंद घेत होते, जणू ते रिटर्न त्यांच्या घरी आले असेल. या पक्ष्यांचे आवाज ऐकून मन अगदी प्रसन्न झाले आणि ह्यांना बघतच राहावंसं वाटलं.
असे रोज येतात का?
हो, रोज येतात. अष्टमीच्या टाइमला जास्त असतात.
मित्रांनो, आजचा हा अनुभव खूपच अविस्मरणीय होता. तुम्ही सुद्धा कधीतरी इथे येऊन कायाकिंगचा आनंद घ्या, तुम्हाला सुद्धा हे खूप आवडेल.
उचलायचं आहे.
तुम्ही पकडलाय का कधी याला?
मी हातानेच पकडतो त्यांना, पकडतो.
पकडा.
काठी आण गो एक.
काठी.
तर आत्ता वेळ झाली होती परतीची. त्या अगोदर ओमदादाने पाण्यात असलेला एक बॉक्स ओपन केला आणि त्यात एक खूप मोठा खेकडा होता, जो पाहून खतरनाकच वाटलं. या ठिकाणी क्रॅब फार्मिंग केली जाते. तसंच ह्या क्रॅबला पाहून आमची रिॲक्शन काहीशी अशी होती.
नाही ते हे होईल.
मग एक त्याचं असं रंगाला स्विमिंग रिग गेला.
डेंजर
असं थांबा, तुम्ही तिथेच थांबा, मी घेतो.
कसला खेकडा आहे.
असं सामान इथून गेलो मला बघण्यासाठी.
malvan मध्ये असलेला हा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. असेच पर्यटन स्थळे आणि गड किल्ले पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, म्हणजे चॅनलचे जे पुढचे अपडेट्स आहेत ते तुम्हाला येतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.